गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे संडे, आभाळ आलेला आहे. मुलगा आणि मिस्टर गेलेले आहेत मार्केटमध्ये, छत्री घेऊन गेलेले नाही आहेत, तर ओले होतील की काय माहिती नाही, अजूनपर्यंत आले नाहीत. तर बराच टाईम झालेला होता. हे मार्केटमध्ये चिकन आणायसाठी गेलेले होते. आज संडे असल्यामुळे मिस्टरांची डिमांड होती की आज बार्बिक्यू बनवायचं म्हणून, पण याआधी मी कधी बनवलेलं नाही, फर्स्ट टाईम आता मी ट्राय करणार आहे. कसं बनेल मला पण नाही माहिती. वाटल्यास तंदुरी वगैरे हे मी बनवत राहते नेहमी. मिस्टर बोलले काहीतरी आपण आज नवीन टेस्ट करायचं, तर म्हणून बार्बिक्यूची त्यांनी डिमांड केली. आणि आज अशा चिकनच्या रेसिपी बनवायच्या होत्या ज्याच्यामध्ये ऑइलचा बिलकुल यूज न करता मला बनवायचं होतं. आणि जसं तंदुरी म्हणा किंवा बार्बिक्यू याच्यामध्ये मी बिलकुल ऑइलचा यूज नव्हती करणार, बटर या जागेवरती बटरचा यूज करणार होती. तर चला फर्स्ट टाईम बनवत आहे, कसं काय बनेल तर ट्राय करते. तर चला किचनमध्ये. तर बार्बिक्यू बनवायसाठी मी पाण्यामध्ये दोन चम्मच मीठ टाकलं आहे आणि दोन झाकण व्हाईट व्हिनेगर टाकलं आहे. त्याच्यानंतर दीड निंबूचा रस टाकलेला आहे, निंबूचे सालं पण टाकलेले आहे आणि लसूण आहे ठेचून याच्यामध्ये टाकलेलं आहे. पेस्ट असेल तर ते पण टाकू शकते. आणि हे बघा चिकन मी स्वच्छ एकदम धुतलेलं आहे आणि आता हे चार ते पाच घंटे असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे बघा आमचं पिल्लू आज असंच फिरत आहे सकाळपासून. ड्रेस घालून दिला तर काढून काढून फेकत आहे आणि नुसती अशीच चड्डीवरच फिरत आहे ती. आज तर मला ही मोगलीच वाटत आहे, जंगलमधली मोगली.
चले जीजी खाते ना, कोण खाणार आहे जीजी?
तर बार्बिक्यूचा मसाला बनवायसाठी मी दोन चम्मच धना घेतला आहे, दीड चम्मच सोफ आहे, त्याच्यानंतर चाट मसाला घेतला आहे दोन चम्मच, लाल मिर्च पावडर आहे दोन चम्मच, स्वादानुसार मीठ आहे, त्याच्यानंतर चार विलायची आहेत, काळी मिरी आहे, लवंग आहे तीन, लसूण, सुकी मिरची आणि जिरा. तर जिरा पण दोन चम्मच घेतलेला आहे. आता जी मिरची आहे ते तुम्ही तुम्हाला किती स्पायसी पाहिजे त्यानुसार घ्यायचं. तर आता हे सगळं पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर हलकंसं जाडं वाटण पाहिजे. तर पाच तासाच्या नंतर हे चिकनचे पीसेस काढून याच्यावरती आता जो आपण मसाला वाटलेला तो लावून घेणार आहे मी.
हा जो मसाला आहे हा छान चिकनच्या आतमध्ये जावा यासाठी ना मी या पीसवरती कट करून ठेवलेले होते, त्यामुळे कसा मसाला छान आतपर्यंत जातो. तर छान मसाला हा लावून घेणार. तर भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि जाळीवरती हे बघा असं ठेवलेलं आहे आणि आता हे झाकून स्टीम करायचं आहे.
आता तवा गरम व्हायसाठी ठेवलेला आहे. कंटिन्यू किचनमध्ये आहे तर त्याच्यामुळे खूप गरम होत आहे. फरमाईश होती बार्बेक्यू, तर घरी ग्रिल वगैरे असं काहीही नाही आहे, तर साधं मी तव्यावरती करत आहे. तर तसं इथे आहे तवा, मला तवा गरम झाल्यानंतर याच्यावरती ठेवून देणार तंदुरीचे पीसेस आणि इकडे बार्बेक्यूचं ठेवलेलं आहे. थोडं हलकंसं म्हणजे सॉफ्ट झाला पाहिजे याच्यासाठी. तर आपल्याकडे असं तंदूर किंवा ओव्हन वगैरे नसला ना तर हे प्रोसेस खूप छा छान आहे, म्हणजे लवकर होऊन जाते आणि आतमधून पकून जातात.
तर बी बी क्यूसाठी जे पीसेस आणले होते ते खूप मोठे होते, तर स्टीम लवकर होत नव्हतं. जे मी तंदुरीसाठी पीसेस स्टीम केले होते आणि ते छोटे छोटे होते, तर लवकर स्टीम झालेलं होतं. तर हे फर्स्ट टाईम मी करत असल्यामुळे कसं माझ्या लक्षातच नाही आलं. तर काय करायचं, माझ्याच्याने जी गलती झाली ती तुम्ही नका कराल. डायरेक्ट असे मसाला लावलेले पीस ना गंजामध्ये टाकून द्यायचं आणि कमी आचवरती ते पकू द्यायचं. म्हणजे कसं चिकनचं जे पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्ये त्या त्याला म्हणजे चिकनच्या पीसेसला सेवन्टी फाईव्ह पर्सेंट पकू द्यायचं, म्हणजे ते लवकर होते. इथे ना मी फर्स्ट टाईम असं स्टीमने करत होते ना तर खूप वेळ लागत होता आणि लवकर पकत नव्हते. आणि आपण कसं गॅसवरती करत आहोत, आपल्याकडे अवन नाही आहे, तर अशा वेळेस हे स्टीम करून किंवा थोडंसं असं पकवून गॅसवरती मग सेकलं ना तर खूप छान बनतात, एकदम आतमधून सुद्धा छान पकून जातात. तर इथे मी बार्बिक्यू आणि तंदुरीचे पीसेस पकण्यासाठी ठेवलेले आहे आणि आता मी थोडा वेळ बाहेर बसते कारण किचनमध्ये खूप गरम होत होतं.
तिच्या हातात द्या ते हातात द्या ते बोलते मग.
हा बोला आजोबा.
माझ्या मुलीला ना फोनवरती बोलायला खूप आवडतं, वाटल्यास बोलता येत नाही.
अरे तिला म्यूट केलं मी.
ए हॅलो हॅलो तमान यो.
म्यूट.
आज घरी धुवाधार रेसिपी बनवते, पूर्ण धुवा धुवा झालाय, जिकडे बघावं तिकडे धुवा धुवा.
तर तंदुरीचे पीसेस छान पकलेले आहेत, कारण छोटे छोटे पीसेस होते तर स्टीममध्ये आधीच पकलेलेच होते, तर त्यामुळे इथे मग पकवायला गॅसवरती जास्त वेळ नाही लागला. पण आता बीबी क्यूबला खूप वेळ होत आहे. आणि हे बघा, या खायसाठी तंदुरी चिकन. आणि आतमधून पण दाखवते मी तुम्हाला, मस्त पकलेत खूप छान असं. बीबी क्यूचे पीसेस छान स्टीम झालेले. तर आता तव्यावरती मी जाळी ठेवून आता फुल आचवरती इथे पकवणार आहे. आणि आता याच्यासाठी आपण मसाला बनवूया. तर थोडंसं मी याच्यामध्ये घेतलेलं आहे बटर. आणि हे जे पाणी आहे ना, जे बेबी क्यूचे पीसेस स्टीम करायसाठी ठेवले होते ना, तर खाली चिकनचं जे पाणी पडत होतं ते यामध्ये ॲड केलेलं. आणि जो आपला वाचलेला मसाला होता, ड्राय मसाला, तो ॲड करून आता वरून याच्या लावत आहे मी. तर यामुळे ना अजून छान ते पकतात आणि थोडं क्रिस्पी पण होतात मग. तर आता मी तवा काढलेला आणि आता असंच गॅसवरती पकवत आहे. तर हे बघा, जवळून तुम्हाला दाखवते, खूप छान पकत आहेत हे. तर बीबी क्यू रेसिपी मी फर्स्ट टाईम बनवली, याचा टेस्ट कसा आहे माहिती नाही, आता मिस्टरांना मुलाला विचारते, पण दिसून तर खूपच छान राहिले आहेत. तर चला टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते.
अच्छा,
येऊ चल हे ये ई हे बघ काय आहे.
अरे बाबा रे बाबा, एवढा मोठा पीस.
अरे ये <laughs>
आता तो चांगलाच लागेल.
ये हे घे. आकार आकार आ आ आ आ you you
Can have in any of the outlet.
Uh, still, still, yeah, that's true. Because before we have gone to, we carefully.
अब खा हे आज मी जेवण नाही करत आहे, खूप नखरे करत आहे. या चिकन <laughs> बार्बेक्यू खायसाठी. हम्म.
हम बार्बेक्यू नेशनला पण
छान खूप झालं एकदम मस्त.
म्हणजे मी विचारही नव्हता केला की एवढी छान रेसिपी बनेल फर्स्ट टाईम. फक्त गलती माझ्याच्याने एवढी झाली की मी स्टीम करत बसले, यामध्ये खूप वेळ गेला. तर तुम्ही स्टीम नका कराल, गंजामध्ये करा आणि ते ना पाण्यामध्ये लवकर छान सेवन्टी फाईव्ह पर्सेंट होतपर्यंत पकवाल, म्हणजे मग तुम्हाला पण जास्त वेळ नाही लागेल.
बार्बेक्यू मध्ये मला वरच्या वर चांगला वाटतं.
ए कोई.